नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट होणारा पण खूपच टेस्टी असा लागणारा नाश्त्यासाठीचा एक पदार्थ बघायचा आहे. ह्याला उपमा म्हणतात. खूपच टेस्टी लागतो आणि झटपट होतो. तर उपमा किंवा उपीट बनवण्यासाठी मी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक लाल मिरची घेतलेली आहे कारण हिरवी मिरची नव्हती म्हणून, एक बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणं आणि कढीपत्ता घेतला आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. कढई गरम करून घेतली आणि ह्यामध्ये बारीक रवा टाकून घेतला आहे मी आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. ह्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप टाकून तुम्ही भाजू शकताय. मी असंच भाजते रवाळ होईपर्यंत. ते भाजल्यानंतर दुसऱ्या वाटीत काढून ठेवायचं आणि त्याच कढईमध्ये दोन चमचा तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडवल्यानंतरच ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान फुललं की मग शेंगदाण्याचं दाणं घेतलेलं आहे ते ते टाकून घेऊया. ते पण थोडंसं भाजलं की मग ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि लागलीच हिरव्या मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत आणि कढीपत्ता टाकायचा आहे. हे सगळं आता चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा मऊ पडला पाहिजे, कचकच लागली नाही पाहिजे, म्हणून ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. म्हणजे मिठामुळं लगेच त्याला म्हणजे कांद्याला लाल व्हायला मदत होईल. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ह्यामध्येच लगेच आपण भाजून घेतलेला जो रवा होता तो टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅसची आच मंदच ठेवायची आपल्याला आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्येच आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणखीन एकदा. आता हे छान असं तयार झालेलं आहे. ह्याला वाफलवण्यासाठी एखाद मिनिट ह्याच्यावरती प्लेट झाकूया, गॅसची फ्लेम मंद करून. आणि बघा मिनिटभरानंतर किती मस्त असा घरामध्ये वास पण सुटलेला आहे आणि छान असं फुलून पण झालेलं आहे, म्हणजे चांगलं वाफललेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढूया. तर तुम्हाला ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली उपमा किंवा उपीट याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.